म्हणजे झाली आहे, पण ती मी अजून वाचली नाही, त्यामुळे मी आता डिक्लेअर करत नाही. मी एकदा ऐकतो, वाचतो, बघतो आणि मग डिक्लेअर करतो.
अ, जसं म्हणाले की जरा जरा की सरांपर्यंत पोहोचण्याची प्रोसेस सोपी होती, पण पुढे त्यांचे प्रश्नांवर प्रश्न एकंदरीत येत जात होते, तर ते त्याच्याबद्दल काय सांगाल?
कसं आहे, ह्या भालचंद्र नेमाडे सरांचा खूप अभ्यास आहे सगळ्या कलांचा, गाण्यांचा, जागतिक साहित्याचा, जागतिक फिल्मचा, जागतिक गाणी कुठली चालली त्याचा त्याचा खूप अभ्यास, वाचन, बघणं असतं. त्यामुळं ते चांगल्या गोष्टी करण्याच्या पाठीमागं असतात. त्यामुळं काही प्रश्न विचारले त्यांनी आणि त्यांना असा ॲटिट्यूड नाही आहे की समोरच्याला नाही समजलं तर लगेच तोंडावर सांगतील, तुला अक्कल नाही आहे, तुझ्याकडं समजणार नाही, तुझ्याशिवाय मला बोलायचं पण नाही आहे. इतकं स्वच्छ आहे. त्यामुळे त्यांना ते आवडलं आणि त्यांनी ते पुढे नेलं आहे.
आता शूट सुरू होतं, तुमची काय भूमिका असणार आहे?
भूमिका माझी फायनल होते अजून, म्हणजे झाली आहे, पण ती मी अजून वाचली नाही, त्यामुळे मी आता डिक्लेअर करत नाही. मी एकदा ऐकतो, वाचतो, बघतो आणि मग डिक्लेअर करतो.
अ, कोसला कादंबरी पुस्तकाची कादंबरीच्या रूपात अनेकांपर्यंत पोहोचली, ती सिनेमाच्या माध्यमातून पण पोहोचेल काही दिवसांमध्ये, सो त्याच्याविषयी काय सांगाल?
जनरली कुठलीही कलाकृती आपल्याला आपण सगळं ग्रेटच बोलतो आणि लय आम्ही भारी करणार आहे ना आमचं बघा वगैरे, त्याला काही अर्थ नसतो. सिनेमा झाल्यानंतर आपलं बघितल्यानंतर सगळ्या लोकांना आवडल्यानंतर आपण ठरवू शकतो की तो ग्रेट आहे का नाही आहे. आधी आपलं आपण बोलतच असतो आम्ही फार ग्रेट करणार आहे आणि आमच्या एवढं कोणी करणार नाही, तसं तर ते नंतर ठरतं.
अ, भालचंद्र नेमाडेंचं याच्या आधी एक वक्तव्य गाजलं होतं, तुम्ही जशी मगाशी मीडियाला विनंती केली तशी एक विनंती पुन्हा होती जवळ आहे.
भालचंद्र नेमाड्या सरांच्या बरोबर आम्ही बीज तुलेच्या वेळेला आणि आता ह्याच कार्यक्रमाच्या वेळेलासुद्धा मीडियाचे लोक प्रश्न विचारतात, ते अतिशय अभ्यासपूर्वक आणि खरं असेल तेच बोलतात. पण मीडियाचे लोक त्यातला काहीच भाग जो चमचमीत करून लोकांना दाखवतात आणि विनाकारण गैरसमज निर्माण करतात. मीडियाला विनंती आहे की आपण पण जरा समृद्ध होऊया, अशा माणसांना त्रास होईल असं आपण काही करता कामा नये. कारण त्यांनी एखादी गोष्ट सांगितली तर दहा वेळा अभ्यास केलेला असतो त्यांनी, त्यांना कॉन्ट्रावर्सीसाठी बोलायचं नसतं, ती चांगली गोष्ट बोलतात. पण अर्धवट फॉलोअर्स असतात, ते विनाकारण त्यांना त्रास देतात. तर आपण ज्या लोकांचा त्रास होतो समाजाला त्यांना त्रास द्या ना, पण ज्यांच्यामुळं आपला समाज पुढे जाऊ शकतो, ज्यांच्यामुळं नवीन तरुणांना दिशा मिळू शकते, असं काहीतरी ग्रेट लिहिणाऱ्या माणसांना जर त्रास देत असू आपण, तर आपण आपल्याला तपासून बघितलं पाहिजे.
कोसलासारख्या अद्वितीय कलाकृतीचा तुम्ही सुद्धा एक भाग आहात, तर जाता जाता प्रेक्षकांना.
कोसलं ह्या कादंबरीवर सिनेमा येतो याचा मला आनंद आहे आणि त्या त्या सिनेमाचा भाग मी होतो याचा मला अतिशय आनंद आहे.
Thank you.